विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वेग वेळ अंतर या टॉपिकला सुरुवात करणार आहोत, परंतु आपण या टॉपिकची आज काही बेसिक एक्झाम्पल्सपासून सुरुवात करणार आहोत. यापेक्षा काही जे हार्ड एक्झाम्पल्स आहेत ते पुढच्या व्हिडिओजमध्ये असतील. किंवा आजचा व्हिडिओ हा फार महत्त्वाचा असेल, कारण बेस क्लिअर झाल्याशिवाय पुढचा भाग समजत नाही. साधारणतः रेल्वे गाडीच्या संदर्भात आपण एक्झाम्पल्स घेणार आहोत, पण त्यापूर्वी आपण विचार करणार आहोत की अंतर कसं काढलं जातं, वेळ आणि वेग कसा काढला जातो. मीटर प्रति सेकंद एक ताशी वेग असतो, पुन्हा किलोमीटर प्रति तास असतो. बऱ्याच वेळेला किलोमीटर प्रति तासाचं मीटर प्रति सेकंदमध्ये रूपांतर करावं लागतं, मीटर प्रति सेकंदचं किलोमीटर प्रति तासामध्ये रूपांतर करावं लागतं. शॉर्टकट पद्धतीने हे कसं केलं जातं ट्रिकच्या साहाय्याने, पण डायरेक्ट ट्रिककडे न जाता कन्सेप्ट क्लिअर आधी असणं महत्वाचं आहे. कारण कन्सेप्ट क्लिअर नसेल तर ट्रिक कधी वापरायची ते कळत नाही. तेव्हा फक्त ट्रिककडे जात नका जाऊ, तर त्यासाठी आधी कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे तीन सूत्र या टॉपिकसाठी फार महत्वाचे आहेत. अंतर बरोबर वेग गुणिले वेळ. आता तो वेग जो आहे किंवा वेळ आहे, मीटर प्रति सेकंद घ्यायची का आपल्या किलोमीटर प्रति तास, ते उदाहरणाच्या गरजेनुसार आपल्याला ते रूपांतरण करावं लागणार आहे. आता वेळ काढायची, काम सोपं आहे. पहा, समजा वेळ काढायची असेल तर हा जो वेग आहे वेळेला गुणिले तर अंतराला भागिले होईल. आता पुढे वेग काढायचा असेल तर वेळ वेगेला गुणिले आहे, अंतराला भागिले होईल, अंतर भागिले वेळ. मग प्रमुख एकच सूत्र आहे, हे सूत्र आपलं आधी पाठ असलं पाहिजे. हे दोन सूत्र पाठ करण्याची गरज नाही, ते यापासून तयार करता येतात. तर चला प्रत्यक्षात उदाहरणाला सुरुवात करूया. हे पहिलं उदाहरण, 72 किलोमीटर प्रति तासी वेग बरोबर टिंबटिंब मीटर प्रति सेकंद वेग. म्हणजे थोडक्यात आपल्याला या ठिकाणी करायचं आहे काय की किलोमीटर प्रति तासामध्ये वेग दिलेला आहे, त्याचं रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं आहे. तर आधी आपण कन्सेप्ट बेसवर जाऊ, नंतर तुम्हाला ट्रिक सांगतो मी. ट्रिक तयार करता येते, कशी ट्रिक तयार होते पाहूया आपण. पहा, 72 किलोमीटर प्रति तास, याचा अर्थ काय होतो की ही गाडी, या ठिकाणची गाडी एका तासामध्ये 72 किलोमीटर अंतर जाते. पण आपल्याला विचारलंय की मग मीटर प्रति सेकंद वेग किती असेल, म्हणजे एका सेकंदामध्ये ती किती मीटर जाते हे काढायचंय आपल्याला. काम फार सोपं आहे. तर चला आपण काय करूया, किलोमीटरचे आहेत ना मीटर करूया. तर आपल्याला माहिती आहे 1 kilometre is equal to 1 kilometre is equal to 1000 metre. म्हणजे मग आपल्याला काय करावं लागणार या ठिकाणी, हे जे 72 आहेत, 72 गुणिले 1 किलोमीटर, किलोमीटरच्या अलीकडे 1 कन्सिडर करा, 1 kilometre is equal to 1000 metre upon, आता आवरचे आपल्याला सेकंद करायचे, आवरचे काय करायचे सेकंद, आधी आपण मिनिट करूया. 1 hour is equal to 60 minute आता 1 hour is equal to 60 minute आणि 1 minute is equal to 60 second आणि that's equal to, आणि म्हणून 1 hour is equal to, आता 1 आवरचे जर सेकंद करायचे असतील आपल्याला, 1 आवरचे डायरेक्ट सेकंद करायचे असतील तर काय करावं लागेल? 60 into 60, that's equal to 300, 3600 seconds. हे लक्षात घ्या. म्हणजेच आता या ठिकाणी काय होईल? 1 hour is equal to 3600 seconds. आता हे रूपांतर झालं मीटर प्रति सेकंद. कॅल्क्युलेशन करा, अँसर मिळून जाईल. चला, हे दोन झिरो कॅन्सल झाले, हे दोन झिरो कॅन्सल झाले. आता या ठिकाणी पाय, दोन्ही इवन नंबर आहे म्हणजे समसंख्या आहेत. इथे दोनने भाग जाईल, बे पंचे 10. 36ला जर दोनने भाग दिला तर बे एके बे, 3 मधून तो 2 वजा झाला 1, उरलेली बाकी या 6च्या अलीकडे लिहा, 16 झाले, बे आठी 16. थोडक्यात उत्तर काय आले? 5/18. कोणाचं आलं इथे? कोणाचं आलंय? किलोमीटर प्रति तास. त्याचं रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करताना 5/18 हीच आपली ट्रिक आहे. मग इथून पुढे तुम्हाला काय करायचंय पहा, 72ला कशाने गुणले आपण? 5/18ने. हे गुणण्याची कधी वेळ येते? मीटर प्रति सेकंद करताना. मग नेहमी लक्षात ठेवा, इथून पुढे ही आपली ट्रिक सांगतो मी तुम्हाला. किलोमीटर प्रति तासाचं रूपांतर जर मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असेल तर 5/18ने गुणावं लागतं, हे लक्षात ठेवा. हे सगळं करत बसण्याची गरज नाही, हेही करत बसण्याची गरज नाही. हे मी तुम्हाला बेसिक सांगितलं, कन्सेप्ट क्लिअर असावी म्हणून सांगितलं. चला आता आपल्याला पुढे काम करायचंय. 18 एके 18, 18 चोक 72, बरोबर. आता खाली काही शिल्लक नाही, वरती काय राहिले पहा, 4 पंचे 20, म्हणजे या ठिकाणी उत्तर आले 20 मीटर प्रति सेकंद. पर्याय क्रमांक 2 लक्षात आला असेल. हे उदाहरण मला असं वाटतं तुम्ही सहज सोडू शकता. किलोमीटर प्रति तास आहे, मीटर प्रति सेकंद करायचे, हे सगळं सोडवत बसू नका. काय करायचंय? 5/18ने गुणायचंय, कम खतम, तुम्हाला अँसर मिळून जाईल. ठीक आहे, अँसर तुम्ही सहज काढू शकता. आपण आता याच्या रिव्हर्स जाऊया. मीटर प्रति सेकंद दिला असेल, किलोमीटर प्रति तासामध्ये रूपांतर करायचे, कसं करता येईल? पुढचं एक्झाम्पल, उदाहरण क्रमांक 3, 25 मीटर प्रति सेकंद वेग बरोबर टिंबटिंब किलोमीटर प्रति तास वेग आपल्याला काढायचा आहे. म्हणजे मीटर प्रति सेकंदचं रूपांतर आपल्याला किलोमीटर प्रति तासामध्ये करायचे. मागचे जे काय दोन एक्झाम्पल पाहिले त्याचे उलट आहे, विरोधी आहे. मग कसं सोडवायचं आहे त्याचाच आपण आधार या ठिकाणी घेणार आहोत. पहा, 25 मीटर प्रति सेकंद मी या ठिकाणी लिहितो, 25 मीटर प्रति सेकंद. याचा अर्थ काय होतो? मीटर म्हणजे 1 मीटर कन्सिडर करायचं आहे आपल्याला, 1 मीटर, सेकंद म्हणजे 1 सेकंद. मग एका मीटरचं रूपांतर एका किलोमीटरमध्ये करायचं आहे आपल्याला.
किलोमीटरमध्ये करायचं. मग एका सेकंदाचे किती तास होतात ते करायचे आपल्याला. मग आता आपण मागच्याच उदाहरणामध्ये पाहिले की 1 kilometre is equal to 1 kilometre म्हणजे 1000 मीटर. आणि म्हणजे मीटरचे जर किलोमीटर करायचे असेल तर ह्या मीटरला 1000ने भागावं लागेल. आता मीटर काढून टाका, याला आपण 1 मानणार आहे. इथे अलीकडे 1 1 1 1 छेद 1000 घेऊन टाका. आता हे झाले किलोमीटर, 1 मीटरचे हे झाले किलोमीटर, हे लक्षात घ्या. म्हणजे मीटरचं रूपांतर आपण किलोमीटरमध्ये केलं. ह्या मीटरच्या अलीकडे 1 आहे, 1 मीटर कन्सिडर करावं लागतं आपल्याला. तसंच 1 सेकंद आपण कन्सिडर करणार आहोत. मागच्याच उदाहरणामध्ये आपण पाहिलं 1 तास बरोबर 3600 सेकंद. मग एका सेकंदाचे तास करायचे असतील तिथे 1 सेकंद मानायचं आहे आपल्याला. एकाला कितीने भागावं लागेल? 3600ने भागावं लागेल. लक्षात घ्या, हे 25 इकडचे असेच राहिले, 25 गुणिले 25 गुणिले हे आहे, तर 25 असेच राहू द्या. यांचं कॅल्क्युलेशन करा, काय येतं ते पहा. 1 छेद 1000 अंशातले आपण लिहून काढू आधी. 1 छेद 1000 गुणिले खालचा अपूर्णांक वरच्याला भागिले आहे, गुणताना तो व्यस्त होऊन गुणतो, उलटून गुणिले होतो. म्हणजे खालच्याचा व्यस्त करायचा, गुणाकार व्यस्त आणि मग गुणायचं. मग याचा व्यस्त काय आहे? छेद जाईल अंशामध्ये. व्यस्त करताना छेद कुठे लिहितो आपण? अंशामध्ये, आणि अंश कुठे लिहायचा? छेदामध्ये. याला व्यस्त म्हणतात. 25 असेच राहू द्या, भाग देऊ नका सध्या, आपण ट्रिक शोधणार आहोत. ट्रिक कशी तयार करायची पहा. हे 2 0 गेले, 2 0 गेले. आता 2 ने भाग द्या 10 आणि 36 ला. बे पंचे 10, बे एके बे, 3 मधून 2 गेला 1 उरला, 6च्या अलीकडे लिहा बे आठी 16. काय उत्तर आलं? 18 छेद 5. या एकला किंमत नसते गुणाकारात, कारण गुणाकार तीच संख्या येत असते एकने गुणताना. मग 25ला कशाने गुणला आपण? 18 छेद 5 ने. मग तुम्हाला इथून पुढे काय लक्षात ठेवायचंय? मीटर प्रति सेकंदाचं रूपांतर किलोमीटर प्रति तासात करताना या संख्येला 18 छेद 5 ने गुणावं लागतं. मागच्या उदाहरणामध्ये आपण पाहिलं होतं, याच्या उलट होतं, 5 छेद 18 ने गुणलं होतं आपण. इथे फक्त उलट आहे, 18 छेद 5 ने गुणायचे. हे दोन अति महत्वाचे पॉइंट्स आहेत, हे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आणि मग इथून पुढे उदाहरणाचे पुढचे प्रकार आले, वेगवेगळे प्रकार आहेत वेगवेगळ्या अंतरावर उदाहरणे सोडवण्याचे. हे बेसिक आहे. मग हे एकदा का आपल्या लक्षात आलं, पुढे उदाहरण सोडवायला एकदम सोपं जातं, एकदम मजा पण येते उदाहरणे सोडवायला, इंटरेस्ट येतो. तर चला हे आता लक्षात राहू द्या. <clears throat> तर आता आपल्याला पुढे भाग द्यायचा आहे. आता आपल्याला हा 5 छेदामध्ये आहे, 25 अंशामध्ये आहे. तर आता आपण या 5ने 25ला भाग देऊ शकतो. 5 1 5, 5 5 25. आता छेदामध्ये काही शिल्लक नाही, अंशामध्ये काय शिल्लक राहिले? 5 गुणिले 18, 18 पंचे 90. पर्याय क्रमांक 1, 90 किलोमीटर प्रति तास हा या ठिकाणच्या गाडीचा वेग असेल. तर मला असं वाटतं हे उदाहरण तुम्ही अगदी सहज सोडू शकता. थोडीशी मदत मी करतो तुम्हाला, काय हरकत नाही. तुमच्या आता लक्षात आलेले, तुम्हाला एवढं सगळं काही सोडवत बसायचं नाहीये. डायरेक्ट कशाने गुणायचंय? 18/5 ने गुणायचंय. कशाला? 17.5ला. 17.5 गुणिले 18/5. आता तुम्हाला अडचण येणार आहे किंवा टेन्शन येतं डेसिमल पॉईंटचं. डेसिमल पॉईंट जनरली असं खाली देतं, खाली देण्याची पद्धत आहे. तर हा डेसिमल पॉईंट कॅन्सल मी तुम्हाला करून देतो, उदाहरण तुम्हाला सोडवायचं आहे. डेसिमल पॉईंट कॅन्सल करताना त्याला डायरेक्ट उडवा, कॅन्सलच करून टाकू आपण. 175 लिहून टाका, गुणिले हे 18/5 लिहून टाका. मग काय बदल करायचा आहे आपल्याला? असं डायरेक्ट तर काही कॅन्सल करता येत नाही. हे जे दशांश चिन्ह आहे ना, ते इथून कुठे गेले माहिती आहे का? या संख्येमध्ये ते आहे, पण कुठे आहे ते? हे शेवटी आहे ते. प्रत्येक संख्येला दशांश चिन्ह असतं, शेवटी असतं, मग शेवटी देण्याची गरज नसते. म्हणजे आपल्याला याला या दशांश चिन्हाला काय केलं, इथून उचललाय आणि ते शेवटी लिहिलंय आपण. म्हणजे एक घर त्याला उजवीकडे नेलंय. दशांश चिन्ह जेव्हा एक घर उजवीकडे जातं ना, तेव्हा म्हणजे अंशामधलं दशांश चिन्ह जर एक घर उजवीकडे गेलं, छेदामध्ये एक शून्य वाढणार. छेदामधील संख्येचं दशांश चिन्ह एक घर उजवीकडे गेलं, अंशामध्ये एक शून्य वाढणार. दोन घरे उजवीकडे गेलं, दोन शून्य वाढणार. तीन घरे उजवीकडे गेलं, तीन शून्य वाढणार. याप्रमाणे जायचंय आपल्याला. म्हणजेच मग खाली छेदामध्ये एक शून्य वाढणार आहे. बस, आता पुढे भाग द्या, उत्तर येऊन जाईल. चला पुढचा प्रकार पाहूया. उदाहरण क्रमांक 5. <clears throat> एक कार 3 तासात 105 किलोमीटर अंतर जाते, तर त्याच वेगाने 5 तासांत किती अंतर जाईल? अगदी साधं सोपं जनरल एक्झाम्पल आहे. ASO मेनला 2011 मध्ये विचारलं गेलेलं हे एक्झाम्पल आहे. एकदम इझी आहे, शांत डोक्याने अगदी जर वाचन केलं आपण परीक्षेमध्ये एक्झाम्पलचं तर लगेच लक्षात येतं. 3 तासात 105 किलोमीटर, मग एका तासात किती? जर आपण एका तासाचं अंतर काढलं त्यावरून आपण किती तासांचं अंतर काढू शकतो? इथे फक्त 5 तास विचारलेत, सहज सोडू शकतो आपण. पहा, 105ला 3 ने भाग दिला समजा आपण, 105 भागिले 3 करावं लागेल, म्हणजे एका तासातलं अंतर मिळेल. मग हे एका तासातल्या अंतराला 5 ने गुणा, उत्तर मिळून जाईल. बरोबर आहे. 3 ने वरती भाग जाईल. 3ची कसोटी माहिती आहे आपल्याला, 5 अधिक 1 6, 6ला 3 ने भाग जातो म्हणून 105ला पण 3 ने भाग जाईल.
बरोबर. पहा, 3 1 3, 3 त्रिक 9, या 10 मधून 9 गेला, बाकी उरली 1, उरलेली 1 बाकी 5च्या अलीकडे लिहा. 3 5 15, 35 आले. 35 गुणिले 5 करा. 35 तोंडी पण करता येतात. पहा, 3 5 15, 150, 5 5 25, वरचे 25, 175 उत्तर येईल. नसेल तोंडी करायचं, 35 गुणिले 5 करा साईडला, उत्तर मिळून जाईल. 5 5 25, 5 1 15 2 17, 175 किलोमीटर अंतर ती कार जाईल. किंवा समचलनाच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही मांडणी करू शकता. कशी करू शकता पहा, तास आहेत आणि किलोमीटर असे दोन विभाग करायचे. हा तास आणि इकडे किलोमीटर. 3 तासामध्ये 105 किलोमीटर, तर 5 तासामध्ये किती? एक्स. एक्सच्या अपोजिटला जो नंबर असेल, मग हा एक्स कुठे असू दे, इथे इथे कुठे असू दे, त्याच्या अपोजिटला जो नंबर असेल ना विरुद्ध दिशेला, त्याने नेहमी भाग द्यायचा. आता उरलं कोण? 3ने भाग दिला. ज्या दोन संख्या उरतील त्यांचा गुणाकार अंशामध्ये लिहायचा. 105 गुणिले 5, हे पहा 105 गुणिले 5 अंशामध्ये आणि छेदामध्ये एकशे अपोजिटला 3 आहे तो छेदामध्ये. हे समचलनाचं उदाहरण. समचलन कशाला म्हणायचं? तर कमी तासात कमी अंतर जाईल, तास वाढले जास्त अंतर जाईल, तास कमी केले कमी अंतर जाईल, तास वाढले अंतर जास्त, तास कमी केले अंतर कमी, एक राशी वाढते दुसरी पण वाढते, एक कमी होते दुसरी कमी होते, याला समचलन म्हणतात. तर समचलनाची ही मांडणी आहे, याच्यामध्ये असं सोडवलं जातं. व्यस्तचलनाची मांडणी थोडासा फरक आहे. तर यावर मी आधारित इन्फॉर्मेशन दिलेली आपल्या काळकाम या व्हिडिओमध्ये. प्लेलिस्टवर जर तुम्ही गेलात, प्लेलिस्ट ओपन केली आणि काळकाम ही जर प्लेलिस्ट पाहिली तुम्ही आपली, तर त्यामध्ये मी याविषयी माहिती दिलेली आहे. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी उत्तर काढलं. हे उदाहरण तुमच्यासाठी असंच आहे, हीच मेथड आहे. वाचल्याबरोबर तुमच्या लक्षात आलं असेल. फॉरेस्ट प्री 2017ला विचारलं गेलेलं एक्झाम्पल. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बेसिक एक्झाम्पल पण तितकेच अति महत्त्वाचे कन्सेप्ट क्लिअर करणारे, अंतर वेळ आणि वेग यावर डिपेंड असणारे आज आपण व्हिडिओ हे एक्झाम्पल पाहिले. मला पूर्ण खात्री आहे तुम्हाला नक्की आवडले असतील. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण याही नंतर यावर डिपेंड अनेक एक्झाम्पल घेणार आहोत. आता इथून पुढे खरे या टॉपिकवर आधारित काही अवघड एक्झाम्पल्स, आगगाडी बोगदा ओलांडताना किती अंतर जाते, पूल असेल किंवा खांब असेल, कधी कधी व्यक्तींचं उदाहरण येतं, दोन गाड्या परस्पर विरुद्ध दिशेने निघाल्यात, दोन गाड्या एकाच दिशेने निघाल्यात, किती वाजता एकमेकांना भेटतील, तर असे अनेक टाईप्स आहेत एक्झाम्पलचे. तर हे सगळे टाईप्स आपण कव्हर करणार आहोत येत्या काही व्हिडिओजमध्ये. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you for watching.